नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी अठराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी पाच, तर मित्रांनो कमीत कमी दर पाचशे दहा रुपये, सरसंद्र अठराशे रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक सहाशे सहा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे तर मित्रांनो पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र अठराशे, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पंधरा हजार सातशे दोन क्विंटल, कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.